अरे तता याडाव तता पळी लवकर तता याडाव. पहिलं झालं काय करवा आज आज उद्योग काय विसाल मला आज सस धरा जाय साल आज सकरात बी हो कथा जाव पण सस धराला चालतो आगोरीला विचारी दे का मै त्याला माहिती कथा सस सापडी. ए आगोरी आता येणार रे.
काय रे, काय सांग रे ना?
अरे आज सकरात बी ना चालना सस बिस धरूत ना कटी विच सस रे. हा
अरे मना गाडीना पुढं रोज एक ससा पडलं पण त्या उसमच घुस आलं. चाल त्याला धरू तो सापडी जिता.
खरंच चाल ना मग रे तो धरलो अजून बाकीसला भला हो तू तुला जोडीदारसला.
कोणचा ऊस मग ससा केला अगोरीनं?
अरे ता उसम रोज त्याला गाडीना पुढं ससा पळ म्हण तटे ता उसमच घुस म्हण रातनी म्हण आता ता दिवस नी सापडी जीन म्हण चलान वाळूत ना त्याला आपण.
चाला ना मग लवकर मारिलं होत आज सक्रात बी मस्त काम विजी.
चला लवकर मग त्या वाघरा बिगरा आले मग चला संगत चला लवकर.
चला चला, त्याला धरीस पाडू आपण.
हाय उसमर आहे का ता? चला मग तता वाघूर लाग.
अय भगत ततांग वागरू उभी कर.
बहन आठच करता रे हाय उसमच बहन देख ना पडी मग.
हा हो करबडी रे ना अगोरी तता गाडाव तता गाडाव पण लवकर बघत तुम्ही तता गाडाव.
हे मा त्यानंतर गेलं.
अय बघत तता गाडाव तता आयदा आटीस करबडी राय ना. पळ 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 पळ. हा बघत बघत आता घे आता घे.
भगवान.
हा हा मग आता गाडाव आता गाडाव.
अरे अगोरी तता कोण शवकर शवकर तता याडाव तता पैजे लवकर तता याडाव.
अ अगोरी
भगवान. आता निघायची लवकर या इकडे पळा लवकर पळा लवकर. भगवान.
या मला पावर मग फक्त तू.
पहिलं साला वाटीत चकऱ्या मार रे ना नरक जी रे.
कशाला बोलावणार पण तुम्ही मला?
अरे तर त्या त्या कांदा लायरीत का मला तटे नंबर द्यावा ना मला गाव बी जावा ना फोनवर बातावी जी कवड्या साधं मग नंबर दी देसू म्हणतात हा वाटेत चकऱ्या मार एक सवा मार खायलो म्हणे येना हात ना आता जर सापडायली ना ना बेकार हानी तो मला मग काय करस रे.
वो बा मी ना मार खावा रो वो बेकार आणि तो.
म्हणजे आता जोडीदारसाठी एवढा करावा ना का बहीण मग कितला सा तुला संग येलो.
बहीण अशी बात आता मी मार खावाला बी तयार मारायला बी तयार रे.
मग आई वहिनी ना बा थांब आता त्याला जाऊ दे मग तो मग ती पोरला नंबर दियसू हा तो लुंग दपी जा का.
पण देखी ना रे कथा घ्या रे. मग देखी येऊ का तो? मी तो आटे थांबशी का?
हा.
आज चक्कर मारी मग त्याला गोल.
हा.
आणि जाय मग या. आता गेले ना.
बाई ना येऊ दे त्याला साला, तो मग मला साला कथा देखी बिनार आहे ना तो. बाई ना देखी बिनार आहे ना, देखना मेकना त्याना हात पाय तोडून स्थिर येसो आठे. ओ बापरे, कोण मारे रे? ओ बापरे, ओ ओ बापरे.
ओ दादा सोडा, ओ दादा, दादा दादा ना, ओ दादा दादा ना, ओ दादा सोडा, मार नका ना, ओ दादा सोडा ना, मार नका ना, ओ दादा दादा ना, ओ दादा दादा ना, ओ.
दिसायला पाहिजे तू आता हा. तू नवीन तू या की म्हणा वावर मग फक्त तू फक्त म्हणा वावर मग दिसायला पाहिजे तू म्हणा काम.